नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, सणावाराला गोडधोड खाऊन जिभेला चव राहिली नसेल तर ही अस्सल गावरान ठसक्याची कांद्याच्या पाथीच्या झणझणीत झुणक्याची ही एकदम नवीन आणि बनवायला अतिशय सोपी अशी चवदार रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. बघा, हा असा झणझणीत हिरव्या मिरचीच्या ठेच्याच्या कांद्याच्या पाथीचा झुणका खाऊन तुमच्या तोंडाला हमखास चवही येणारच, ह्यात तर काही शंकाच नाहीये. चपाती तसेच ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत तर हा कांद्याच्या पाथीचा झणझणीत झुणका खाण्यासाठी फारच टेस्टी आणि भन्नाट लागतो. कांद्याच्या पाथीची सुकी भाजी, रस्सा भाजी किंवा मग कांद्याच्या पाथीचं पातळ पिठलं तर तुम्ही नेहमीच बनवत असाल, पण असा एवढा टेस्टी कांद्याच्या पाठीचा झुणका जर तुम्ही कधी बनवाल ना तर हा झुणका खाताना तुम्ही स्वतःला थांबूच नाही शकणार. तुमच्या घरातील सर्व सदस्य किंवा मग हा झुणका जो टेस्ट करेल ती व्यक्ती तुमची प्रशंसा करताना अजिबात नाही थकणार. सर्वांच्या तोंडून बस तुम्हाला वाहवाच ऐकायला मिळेल आणि या झुणक्याची रेसिपी सुद्धा ते तुम्हाला विचारतील. चला तर मग तोंडाची चव आणि जेवणाची लज्जत वाढवणारा हा असा एवढा टेस्टी आणि लाजवाब चवीचा कांद्याच्या पाथीचा ठसकेबाज झुणका कसा तयार केला जातो ते आपण पाहूया. पण त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात प्रथम आपण आपल्याला आजचा झुणका तयार करण्यासाठी कोणकोणती सामग्री अगोदर तयार करून घ्यायची आहे ते पाहूया. तर इथे या बाउलमध्ये मी ही एक जुडी कांद्याची ताजी हिरवीगार आणि कोवळी पात पाण्याने स्वच्छ धुवून आणि अशी अगदी बारीक चिरून घेतली आहे. यासोबतच हा मी एक मोठ्या साईजचा कांदा सुद्धा ह्या ठिकाणी बारीक चिरून घेतलाय आणि हा एक मोठ्या साईजचा टोमॅटो देखील इथे या वाटीमध्ये मी बारीक चिरून घेतलाय. यानंतर हे मी एक वाटी बेसन घेतलंय. बेसन अगोदरच चाळणीने चाळून घ्यायचंय, म्हणजे या बेसनचा झुणका बनवताना त्याच्यामध्ये गुठळ्या तयार होत नाही. आणि आता इथे ह्या डिशमध्ये मी चवीप्रमाणे दहा ते बारा हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि नऊ ते दहा कढीपत्त्याची पानं घेतली आहे. हे तीनही जिन्नस मी एकत्रच खलबत्त्यामध्ये कुटून बारीक करून घेणार आहे. तर आता हे जे आपण सगळ्या सामग्रीचं प्रमाण घेतलंय, या एवढ्या सामग्रीमध्ये चार जणांना पुरेल एवढा झुणका बनवून तयार होईल. तुम्ही तुमच्या घरातील सदस्यांच्या क्वांटिटीनुसार ह्या सर्व सामग्रीचं प्रमाण कमी जास्त करून झुणका तयार करू शकता. यानंतर आता इथे गॅसवर मी ह्या कढाईमध्ये गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर सर्वात प्रथम मी ह्या तेलामध्ये ही अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहे आणि सोबतच अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा हिंग ह्या तेलामध्ये घालायचा आहे. जिरं मोहरी तेलामध्ये मस्त अशी तडतडली की हा बारीक चिरलेला कांदा ह्या तेलामध्ये परतायला घालायचा आहे.
फुल फ्लेमवर कांदा हलकासा तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, हा कांदा परतून अगदीच डार्क ब्राऊन नाही झाला पाहिजे. बस ह्या कांद्याला परतवल्यानंतर असा हलकासा तांबूस रंग आला की ह्याच्यामध्ये सुरुवातीला मी पाव चमचा हळद घालून घेणार आहे. हळद घातल्यानंतर लगेचच ह्याच्यामध्ये हा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. ह्याच्यातला टोमॅटो तेलात परतून अगदीच ओव्हर कुक होऊ द्यायचा नाहीये. बस मिनिटभर फुल फ्लेमवर ह्याला तेलामध्ये परतून घ्यायचंय. टोमॅटो ह्या तेलामध्ये हलकासा परतून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण हा तयार केलेला हिरवी मिरची, लसूण आणि कढीपत्त्याचा ठेचा परतायला घालून घेऊया. यानंतर एक मोठा चमचा भरून भाजून बारीक केलेली धनेपूड आणि चवीनुसार पाऊण चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचंय. मीडियम फ्लेमवर हे सर्व जिन्नस तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचे. मीडियम फ्लेमवर दोन मिनिट हे सर्व जिन्नस मस्त असे परतून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण ही बारीक चिरलेली सगळी कांद्याची पात घालून घेऊया. फुल फ्लेमवर ही कांद्याची पात दोन ते तीन मिनिट चांगली अशी खालवर करून तेलामध्ये परतून घ्यायची आहे. ह्याच्याने एकतर ही कांद्याची पात तेलात परतून नरम होईल, हिचा जो कच्चेपणा आहे तो तेलामध्ये परतून नाहीसा होईल आणि सोबतच या कांद्याच्या पातीचा हिरवा रंग सुद्धा तेलात परतवल्यामुळे मस्त असा हिरवागार खुलून येईल. झुणका शिजवल्यानंतरही या कांद्याच्या पातीचा रंग फिका किंवा मग पिवळसर होणार नाही. बस तर आता ह्याच्यातली कांद्याची पात शिजवण्यासाठी मी ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून मिक्स करणार आहे. झुणका तुम्ही ज्या क्वांटिटीमध्ये बनवणार असाल त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवून ह्याच्यातली कांद्याची पात मीडियम फ्लेमवर चार ते पाच मिनिट शिजून घ्यायची आहे. आपली कांद्याची पात मस्त अशी कोवळी होती तेव्हा हिला शिजायला इथे जास्त वेळ नाही लागलाय. अगदी फक्त चार मिनिटातच आपली ही कांद्याची पात ह्या ठिकाणी छान शिजल्या गेली आहे. हे पहा, पात शिजल्यानंतर ह्याच्यातलं पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी झालंय. मला झुणका बनवण्यासाठी ह्याच्यामध्ये अजून पाण्याची आवश्यकता आहे, तर पुन्हा पाव ग्लास पाणी मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. ह्याच्यामध्ये पाणी घातल्यानंतर ह्याला फुल फ्लेमवर एक मिनिटभर चांगलं उकळून घ्यायचंय. मिठाची आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये गरजेप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय. मी ह्याच्यामध्ये आता मीठ घालणार नाहीये, कारण ह्याच्यामध्ये माझ्या चवीप्रमाणे मीठ अगदी परफेक्ट आहे. बस तर आता आपण जे वाटीमध्ये बेसन घेतलं होतं ते सगळं बेसन मी ह्याच्यामध्ये घालून मिक्स करणार आहे. असं एका हाताने बेसन ह्याच्यामध्ये घालायचंय आणि दुसऱ्या हाताने लगेचच बेसन ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. बेसन घालताना गॅसची फ्लेम मात्र लो करायची आहे. हे पहा, या झुणक्याला अशी कन्सिस्टन्सी आली पाहिजे. तुमचा झुणका जर ह्यापेक्षा जास्तच ओलसर दिसत असेल किंवा मग ह्यापेक्षा जास्तच घट्ट झाला असेल तर तुम्ही पिठाचं आणि पाण्याचं प्रमाण ह्याच्यामध्ये कमी जास्त करून घ्यायचंय.
हे पहा, आपला हा झुणका अगदी परफेक्ट तयार झालाय. तर आता आपला हा झुणका थंड झाल्यानंतरही मऊ राहावा त्यासाठी मी ह्याच्यामध्ये असं ह्या झुणक्याच्या वरतून तीन चमचे तेल घालून घेणार आहे. तेलामुळे हा झुणका थंड झाल्यानंतर सुद्धा खाण्यासाठी मस्त असा सॉफ्ट आणि टेस्टी लागतो. बस तर आता ह्याच्यावर ह्याच्यातलं बेसन शिजून निघावं, बेसनचा कच्चेपणा शिजून नष्ट व्हावा आणि ह्याच्यातल्या सर्व घटकांचा फ्लेवर एकजीव व्हावा त्यासाठी ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवायचे आणि लो फ्लेमवर ह्याला तीन ते चार मिनिट शिजून घ्यायचे. बघितलं किती सोपी आहे ही रेसिपी बनवायला. तर हे पहा, इथे आपला हा गरमागरम झणझणीत अस्सल गावरान चवीचा ठसकेबाज कांद्याच्या पाथीचा चवदार असा झुणका ह्या ठिकाणी खाण्यासाठी एकदम परफेक्ट बनून तयार झालाय. हे पहा, बघता क्षणीच लगेचच हा गरमागरम झुणका खायची इच्छा झालीये. हा कांद्याच्या पाथीचा झुणका तुम्ही टिफिनमध्ये नेण्यासाठी सुद्धा अगदी झटपट तयार करू शकता. या कांद्याच्या पाथीच्या झुणक्याची गावरान चव तुम्हाला नक्कीच खायला फार आवडेल. चपाती तसेच ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत तर हा कांद्याच्या पाथीचा झुणका फारच भन्नाट लागतो खाण्यासाठी. आजपर्यंत तुम्ही झुणक्याच्या खूप साऱ्या रेसिपी ट्राय केल्या असतील, पण मला गॅरंटी आहे असा एवढा टेस्टी, लाजवाब चवीचा, झणझणीत आणि अस्सल गावरान असा ठसकेबाज कांद्याच्या पाथीचा झुणका तुम्ही कधीच टेस्ट केला नसेल याची मला खात्री आहे. हा एवढा टेस्टी आणि लाजवाब चवीचा कांद्याच्या पाथीचा झुणका खाऊन तुमच्या तोंडाला हमखास फारच छान चव येईल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. मला खात्री आहे की हा झुणका एकदा बनवून टेस्ट केल्यानंतर तुम्ही हा झुणका सारखा सारखा बनवून खाल, कारण या झुणक्याची गावरान चव तुम्हाला आयुष्यभर विसरणं अशक्य राहील. ह्या झुणक्याची चव तुमच्या जिभेवरून हटणारच नाही. तर फ्रेंड्स, तुम्ही देखील एकदा माझ्या या रेसिपीप्रमाणे असा अस्सल गावरान झणझणीत आणि ठसकेबाज असा लाजवाब चवीचा कांद्याच्या पाथीचा चवदार असा हा झुणका एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.